नमस्कार, मी राजापूरचा पप्प्या आणि आता मी आलोय आमच्या इकडे कड्यावरती, जो आमच्या गावामध्ये फेमस आहे, गराटेवाडीचा कडा आणि मतलब धबधबा आहे आणि कडा असा नाव पडलंय त्याला. असा छोटासा धबधबा आहे, पण सर्व लोक हे आवडीने येत असतात गणपतीच्या दिवशी, पावसाच्या दिवशी पूर्णपणे आवडीने येतात आणि पूर्णपणे गर्दी आहे कड्यावर. इकडे पूर्णपणे लोक एन्जॉयमेंट करतायत आणि इकडे सर एन्जॉयमेंट चालू आहे सगळ्या लोक. वाव, काय भारी एन्जॉयमेंट चालू आहे. मजा आणते ना. जा, तिथे ना. तर इथे आम्ही पूर्णपणे एन्जॉयमेंट करतोय आणि इकडे खाली सर्व दिसतंय. वा, खूप भारी मजा येते. आणि कुठे आलं? झालं, बस झालं. हे तिथे झालं, धरणावरती जाऊया ना. धरणावर. तर आता आम्ही धरणावरती चाललोय आणि बघूया कसं तिथे काय बांधकाम चालू होतं आणि ते ठप्प पडलंय काम. तर त्या ठप्प पडलेल्या कामाच्या ठिकाणी आता आम्ही बघूया काय परिस्थिती आहे तिकडची. तर आम्ही आता आपण आलोय धरणाच्या परिसरामध्ये, जिथं काम चालू होतं तिथे. आणि इथे बघितलंय तर पूर्णपणे खणलं गेलंय जमीन पूर्ण. अच्छा. ते बघूया. ते असं थोडं मध्ये खूप जास्त फूट असं म्हणजे खोदलंय, 30-35 फूट. तर तिथे आम्ही जाणार शूटसाठी. बघूया कसे फोटो येतात त्याच्यामध्ये.
आणि इथे बाकी सगळे जमलेत समोर माझ्या, बघूया.
हा आमच्या इथे धरण होत होता.
थांब ये, थांब थांब.
थांब ना, मला बोलून देतो.
थांब. उंच असं ठिकाण खोदलं गेलंय आणि पाहू शकता इथे पूर्णपणे दलदल आहे, इथे कोणी
तर आता आपण तिकडे जाऊया.
काही दिवसांनी धरण होणार आहे.
जाऊ शकत नाही. इथे इथे पाय दिसतात कोणाच्या तरी मध्ये.
बोल, काही दिवसांनी धरण होणार. ते माझे इथे दोन पाय, मी झोपले तो.
माती भरली गेली.
एवढा एवढा गेलो तो आतमध्ये.
पाऊस पडला ना रात्री.
त्या साईडून बघ जाऊन,
ए श्रेयस, तिकडून जा, तिकडून जा.
हे श्रेयस, चप्पल तर घालून पण जाऊ नको, सटकशील डायरेक्ट.
उत्कर जा ना, तिकडून तिकडून जा, अजून कोपऱ्यात डायरेक्ट उडी मार ना त्याच्यावरती.
ए नको
मध्ये उडी मार.
मधी नाही रे बाबा. एंट्री करतोय आतमध्ये जाण्यासाठी. हे तुम्हाला तो पिक्चर माहिती आहे ना, साऊथ इंडियाचा कोणता पिक्चर आलेला तो?
तो दोन ह्याच्यातला दोन.
तो दरीत पडतो नाही का, तो दरीत पडतो
Man versus wild, man versus wild.
हा माहिती आहे ना.
नाही रे.
हा ना, मला अबे बाळा काय काय माहिती, इथं खेळायला यायचा आणि समोर समोर
बियर बियर प्यायला आलेले ते बघ तिथे.
बॉटल पण ट्रॅकिंगला आलोय आणि बाय the way आम्ही सगळे पोहोचलोय इकडे.
माझ्या अरे एक नंबर वाटतंय मला.
आप्पा तुला कसं वाटतंय एवढा वरती उंच येऊन? हा एक नंबर वाटतंय
काल आलेलो, काल आलेलो.
आम्ही काल तिघच जण आले.
आणि एक नंबर असं वाटतंय इकडे. चला
स्वप्नील
हा नाही नाही
काय
हे वरती जाऊन बघ कसला नजारा वाटतो.
एक मिनिट फिरू इकडे.
थांब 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 नको.
बिअर आपण
हा चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गावकरांचा.
गौरी माता की
जय.
गावकऱ्यांचा विजय म्हणतो.
जागेवाल्याची.
आपण आता धरणाच्या खिंडी झालं.
त्या धरणाच्या खिंडीमध्ये आलेलो आपण आणि बघा इथे पूर्ण बाकीची पोरं तिकडे वरती.
ए हळू जरा, हळू जरा, पाणी आहे खाली, हळू हळू. ए हळू हळू हळू.
इकडनं वरतून पण जायचं आपल्याला.
ए वरतून जा करा स्वप्नील. ए राजा म्हणजे
ए चला, ए लवकर चला.
त्याला खाली कोण जाईल ना तो पहिला.
हे पहिला कोण खाली जाईल ना तोच लास्ट राहील तो.
ए चला चला चला.
खालती होतो आणि आता वरती आलोय. तर हे धरण असं अशा प्रकारे पुढपर्यंत बांधणार होते पूर्ण जागा. आणि आता आम्ही इथे जरा मस्ती मजा करतोय थोडं आणि चाललोय घरी. आता फिरून झालंय आणि आता आम्ही घरी चाललोय आणि एकदम भारी असं फिरतोय.
खाली दाखव, खाली दाखव.
वाळी नाही, पूर्ण टेकडीवरती आलोय आमच्या इकडे. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, आणि शेअर करा.
आणि माचो घाला जॉकी.